अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, आज तुझ्या काही शक्तींना घाबरत आहेस. त्या वाईट शक्तींचा सामना करण्यापासून तू मागे फिरू पाहत आहेस. त्यासाठी मी आज तुला आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. परमेश्वरच आज रात्री तुमच्या घराभोवती फिरतील आणि तुम्हाला प्रत्येक हानीपासून वाचवतील. आपल्या वातावरणात शांतता आणि शांतता असू द्या. देवाची उपस्थिती देखील प्रबळ होऊ द्या. तुम्ही नामस्मरण करत राहा. तुम्ही ज्या काही इच्छा प्रार्थना करत आहात ती देवापर्यंत पोहोचत आहे, यात शंका घेऊ नका. देव तुमच्या प्रत्येक इच्छेचे उत्तर लवकरच तुमच्यापर्यंत तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी येत आहेत. बाळा, मला येण्यासाठी फक्त तू माझे नामस्मरण कर आणि तुझी शुद्ध भक्ती मला पाहिजे आहे. तुझ्यापर्यंत येण्यासाठी दुसरे काहीही नको. तू जेव्हा श्रद्धा भक्तीने मला हाक मारतोस तेव्हा मी तुझ्यापर्यंत येण्यासाठी काहीही वेळ लावत नाही. माझे चमत्कार तू आता अनुभव करणार आहेस. जो कोणी श्रद्धेने मला हाक मारतो त्याच्यापर्यंत मी येऊन पोहोचतोच. मला माहीत आहे की भविष्यात काय आहे, त्याबद्दल काळजी करू नकोस, कारण तुला ते आरोग्य प्राप्त होणार आहे, ते वित्त, ते नातेसंबंध आणि तुझ्याकडे येणार आहे. तुझी प्रार्थना ऐकली जात आहे. तुझी प्रार्थना मी कधीही दुर्लक्षित करत नाही. तू कोणत्या वादळात आहेस हे मला माहीत आहे, पण लक्षात घे, तू देवाचा पुत्र आहेस. तू निश्चिंत राहा, कारण तू केलेली प्रार्थना देवाकडे मंजूर झाली आहे. देव म्हणतात, बाळा, आज तुझी काळजी मला दे आणि मी तुझे आरोग्य, वित्त, नातेसंबंध आणि सैतानाने तुझ्याकडून चोरलेल्या सर्व गोष्टी तुला परत करेल. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा देव ऐकतो. तुम्ही प्रार्थना करतात तेव्हा वादळे शांत होतात. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा दरवाजे उघडले जातात. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा नातेसंबंध पूर्ववत होतात. जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुमचे आजार बरे होताना तुम्ही स्वतः अनुभव करता. तेव्हा प्रार्थना करत राहा, मी ती ऐकत आहे.
माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यापर्यंत येत आहेत. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा दिव्य संदेश ऐकत आहे त्याला मी सांगू इच्छितो, चिंता करणे थांबव. इथून पुढे तुला काळजीचे कारण उरणार नाही. याची दक्षता तुझा देव घेत आहे. तुझ्याकडे ते आशीर्वाद देत आहे. त्यामुळे तुझ्याकडे सुख, समृद्धी, आनंदाचा वर्षाव होणार आहे. तू जर या संदेशाला पुढील काही मिनिटे लक्षपूर्वक ऐकत राहिलास तर तुला माझे आशीर्वाद आणि चमत्कार निरंतर प्राप्त होतील. विश्वास ठेव, माझे कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. काही बदल तुला असे दिसत नसतील, पण ते आता इथून पुढे घडणार आहेत. तुम्ही ज्या गोष्टींसाठी देवाकडे प्रार्थना केली आहे ते सर्व तुम्हाला मिळेल, पण माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करणारे आहेत. तुम्ही ज्या काही इच्छा माझ्यापुढे मांडतात त्यातील तुमच्यासाठी जे सर्व काही चांगले आहे ते मी तुम्हाला देऊ इच्छितो. या क्षणालाही तू जर ती प्रार्थना माझ्याकडे केली आहेस तर मी तुझी इच्छा पूर्ण करीन. सर्व काही आशीर्वाद देवाकडूनच प्राप्त होतात. तुझी पदोन्नती आणि तुझा पगार वाढीसाठी माझ्याकडे मागत असलेली प्रार्थना मी आता इथून पुढे स्वीकार करतो आहे आणि तुझ्याकडे ती लक्ष्मी प्राप्ती निश्चित होईल याचा आशीर्वाद देऊ इच्छितो. तू जर या क्षणाला देखील सज्ज असशील तर काही काळातच माझे आशीर्वाद तुझ्याकडे भरभराट करतील. बाळा, या संदेशात तुझे भाग्य बदलण्याची शक्ती आहे, तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाला टाळू नकोस, दुर्लक्षित करू नकोस, कारण तुझ्यासाठी जे साध्य नाही ते देव साध्य करून देऊ इच्छितात. अगदी तुला जे काही अशक्य वाटत आहे ते देखील पूर्ण होणार आहे. माझा आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. शांत रहा आणि देवाचे नामस्मरण करा. तुम्हाला जे हवे आहे ते नक्कीच प्राप्त होईल. माझा देव महान अशी कमेंट करायला विसरू नका. देवाची आज्ञा आहे. जे कोणी स्वामींची आज्ञा पालन करतात, स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवतात की स्वामी जेव्हा जिथे येतात तिथे काहीही कमतरता उरत नाही. तिथे भरभराट, आनंद, सुख, समाधान आणि प्रगती प्राप्त होते. निश्चिंत रहा, कारण बाळा तुझा वाईट काळ संपुष्टात आला आहे. माझ्या आशीर्वादाने मागील काळ काही कठीण होता असे तुला वाटत होते, आता तो सहज सरून जाणार आहे. इथून पुढे तुला कधीही ते त्रास परत होणार नाहीत, कारण स्वामींचे आशीर्वाद तुझ्या सोबत आहेत. स्वामींचे आशीर्वाद तुमच्या मुलाबाळांसाठी, कुटुंबासाठी प्राप्त करण्यासाठी 7777 असे कमेंट करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर तुम्ही या क्षणाला देखील स्वामींचे हे दैवी संदेश ऐकत आहात तर स्वामी तुम्हाला सांगत आहेत की बाळा, जागृत हो, मी तुझ्यासाठी ते आशीर्वाद आणले आहेत. त्यामुळे तुझे सुख, आनंद, प्रगती आणि वैभव वाढेल. या क्षणाला त्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका की कोण तुमच्या विरोधात आहे, कोण तुमच्या विरोध करत आहे आणि कोण तुमच्या विरोधात उभे राहून ते वक्तव्य करत आहे. पण हे लक्षात घ्या की देवाचे नामस्मरण, देवाचे चिंतन हे तुम्हाला अधिक देवाच्या जवळ आणणारे आहे, देवाची कृपादृष्टी प्राप्त करून देणारे आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा देवाकडे श्रद्धेने याल तेव्हा भगवंतही तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी येतील. तुम्ही जेव्हा दोन पावले देवाकडे टाकाल तेव्हा देव तुमच्या दिशेने 10 पटीने तुमच्याजवळ येऊ पाहतील. तुम्ही जे काही मागत आहात त्याही पलीकडे देव तुम्हाला देणार आहेत, यावर विश्वास ठेवा. ईश्वराचा, भगवंताचा आशीर्वाद कधीही कुणाला कमी प्रमाणात प्राप्त होत नाही. जर तुम्हाला काही आर्थिक प्रश्न असतील आणि तुम्ही देवाची सेवा करून ते मागू इच्छित असाल की हे देवा, माझ्या ज्या काही अडचणी आहेत त्या आर्थिकदृष्ट्या मला सबल करण्यासाठी मार्ग दाखवा, त्यावर मी नक्कीच चालेल आणि ते सर्व काही प्राप्त करण्याची क्षमता मी माझ्यात निर्माण करेल. जर तुम्ही ही प्रार्थना देवाला केली तर देव नक्कीच ऐकतील, कारण जो प्रयत्न करण्यासाठी तयार आहे देव त्याच्यासाठी अनेक मार्ग दाखवतात. तुम्हाला हवे असलेले सर्व काही देवाकडूनच प्राप्त होते. इतर मनुष्यात ती शक्ती नाही की तुमच्या इच्छा पूर्ण करू शकेल, पण ती शक्ती जी अनंत आहे, अफाट आहे आणि ती न संपणारी आहे, फक्त देवाच्या व्यतिरिक्त कुणातही नाही. हा निश्चिंत करणारा संदेश शेवटच्या क्षणापर्यंत ऐकशील तर तुझी मोठी इच्छा पूर्ण होईल. तुमच्याकडे तो आनंद येत आहे, तुमची इच्छा पूर्ण होत आहे. तुम्ही ज्याची इच्छा ठेवत आहात ती सर्व काही तुम्हाला दिले जाईल. तुम्ही अधिक आनंदी, उत्साही आणि देवाच्या आशीर्वादाच्या प्रवाहात वाहण्यासाठी तयार असाल तर तुम्ही सज्ज व्हा, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने प्रवाहित होत आहेत. तुम्ही जर त्यात आनंद प्राप्त करू इच्छित असाल तर श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करा. तुम्ही जपत राहावे, कारण यात तुमचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. असंख्य गोष्टी ज्या तुमच्या लक्षात येत नाहीत, कधी कधी काही चुकांमुळे काही घटना घडू लागतात, त्या देखील थांबतील. नकारात्मक ऊर्जा तुमच्यात प्रवेश करणार नाही आणि तुमच्या आजूबाजूलाही उभी राहणार नाही. तेव्हा लक्षात घ्या, स्वामींचे नामस्मरण करत राहा. श्रद्धेने, प्रीतीने जो कोणी करेल त्याला स्वामींचे अनुभव आणि दिव्य आशीर्वाद प्राप्त होतील. स्वामींची दिव्य शक्ती आहे. अत्यंत शुभ फल देणारी ऊर्जा या क्षणाला देखील तुम्ही या संदेशातून प्राप्त करत आहात. तुम्ही स्वामींचे भाग्यशाली बाळ आहात, म्हणूनच स्वामींनी तुमची निवड या संदेश ऐकण्यासाठी केली आहे. निश्चिंत राहा, स्वामी तुमच्यासाठी ते कार्य करत आहेत ज्यासाठी तुम्ही पूर्वी प्रार्थना केली होती आणि ते तुम्हाला कठीण वाटत होते, अशक्य वाटत होते. पण घाबरू नका, स्वामी ते शक्य करणार आहेत. माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने वेगवान गतीने येत आहेत. ज्यांनी कुणी स्वामींचा हा दिव्य संदेश या क्षणाला ऐकला आहे ते स्वामींचे प्रिय बाळ सौभाग्यशाली आहे. त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत आहेत. स्वामीदेव त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद, प्रगतीची दिशा देत आहेत. त्यांना ते मार्ग दाखवत आहेत ज्यामुळे त्यांना खूप काही सुख, संपत्ती आणि वैभवाची प्राप्ती होणार आहे. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.